नमस्कार मंडळी, माझ्या पद्धतीने शेपूची भाजी करून बघा तुम्ही कसं करताय हे तेही कमेंटमध्ये सांगा आणि मी कशी करते तेही तुम्हाला सांगते. मी आता इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे, मिरच्या टाकणार आहे. मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत मी, तुम्ही ठेचून घातला तरीही चालते, कारण माझा मुलगा जो आहे तो मिरच्या असं काढून खातो, त्यामुळे मी तोडूनच घालते. ते डाळ घेतलेली आहे मुगाची, मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक कापून. हे बघा, आता मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. मी लसूण घालत आहे. लसूण मी खूप लाल होऊ देत नाही. आता भाजी घालत आहे बघा. आता भाजी घालून झालेली आहे. आता थोडीशी एक 5 मिनिटं मी डाळ भिजून घेतलेली आहे, ती डाळ घालते आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही कशी करता तेही कमेंटमध्ये सांगा. मी तर हे अशी पद्धत करते भाजीची आणि मी वर झाकत नाही, अशीच बारीक करून शिजवते भाजीला. आणि डाळ जास्त का घालते, माझ्या मुलग्याला डाळ खूप आवडते भाजीतली, भाजी कमी असली तरी चालेल. आणि शक्यतो त्याला शेपूची भाजी खूप आवडते, मेथीची भाजी सगळ्या भाजीपेक्षा शेपूची भाजी खूप आवडते त्याला, त्यामुळे त्यातली डाळ तर खूप आवडते त्याला, त्यामुळे मी डाळ जरा जास्तच घालते. आता मी काय ह्याच्यावर झाकणार नाही, हाय अशी शिजवणार आहे. तुम्ही कशी करता कमेंटमध्ये जरूर सांगा मला. आता हे पाणी असं पहिल्याच डाळ आपण भिजत घेतलेली आहे, त्यामुळं भाजीला काही शिजायला वेळ लागत नाही. तर 5 मिनिटात ही भाजी होऊन जाईल आपले. हे बघा, अशा रीतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही कशी करता शेपूची भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.